गाड्या जर उभ्या राहिल्या तर गाड्या सुटतील खालून.
पंच आपण लक्षात घ्या. सुमित भाऊ, तुम्ही मागं थांबा. सगळ्या पंचांनी, त्याच्याशिवाय प्रेक्षक ऐकणारच नाही. तुम्हीच मागं थांबा, कुणीच पुढे थांबू नका.
माजी जिल्हा परिषद सुटला.
सुटला गड क्रमांक या मैदानातील तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये लढत चालवली.
सुटला.
गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. तिघांच्यात लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी गाडी पळतीये. लखन आणि बकासूरची गाडी, बबलू चाचाचं ड्रायव्हिंग.
गड क्रमांक तेहतीसचा निकाल. तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास चौदा देश.